नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव, पुणे जिल्ह्यातील आजचे रिअल कांदा बाजारभाव. दिनांक 16/2/2024, बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक 26 क्विंटल, कमीत कमी 300 रुपये क्विंटल, सरसंद्र 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त 1300 रुपये क्विंटल. खेड चाकण आवक 680 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंद्र 1000, जास्तीत 1400 रुपये क्विंटल. मंचर आवक या ठिकाणी आज 8175 क्विंटलची, कमीत कमी 800, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 13 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्र 1150, जास्तीत जास्त 1300 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 28 क्विंटल, कमीत कमी 900, सरसंद्र 1300, जास्तीत 1700 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 1261 क्विंटल, कमीत कमी 800, सरसंद्र 1100, जास्तीत 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 11,588 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1050, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.